शरद पवार की अजित पवार, कुणाचे आमदार अपात्र ठरणार? आज होणार महत्वपूर्ण फैसला. महाराष्ट्रातील राजकारणासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आज राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल येण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आज गुरुवार 15 फेब्रुवारी दुपारनंतर निकालाचे वाचन करणार आहेत. त्यामुळे शरद पवार की अजित पवार, कुणाचे आमदार अपात्र ठरणार? याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट शिंदे भाजप सरकारमध्ये सामील झाला. त्यानंतर अजित पवार गट आणि शरद पवार गट एकमेकासमोर आले. दोन्ही गटाकडून एकमेकाविरोधात आमदार अपात्रता याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिकेवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुनावणी घेतली. सुनावणीवेळी साक्ष नोंदणी, उलट तपासणी आणि दोन्ही गटाचा अंतिम युक्तिवाद ऐकून घेण्यात आला. 31 जानेवारी रोजी सुनावणीचे कामकाज संपल्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी निकाल वाचण्यासाठी सुप्रीम कोर्टाकडे 3 आठवड्यांचा वेळ मागितला होता. मात्र शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु संघवी यांनी यावर आक्षेप घेत केवळ एका आठवड्याची मुदतवाढ देण्यात यावी असा युक्तिवाद केला. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना विधानसभा अध्यक्षांना 15 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली होती. दरम्यान ही मुदत आज संपत असून या प्रकरणावर राहुल नार्वेकर आजच निकाल देण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेनासारखी राष्ट्रवादीचा निर्णय होऊ शकतो का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. साप्ताहिक KUMJAI PARV news, संपादक प्रदीप माने, मुंबई.